नमस्कार, महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण महाराष्ट्रातील अठ्ठेचाळीस लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेतला आहे. सध्या आपण महाराष्ट्रातील दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेत आहोत. महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलवरती आपण रोज एका नवीन विधानसभा मतदारसंघाचा व्हिडिओ अपलोड करत असतो. तो अपलोड केलेला व्हिडिओ तुम्हाला समजावा, तुमच्या मोबाईलला नोटिफिकेशन यावं यासाठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आज आपण नागपूर जिल्ह्यातील नागपूर मध्य या मतदार विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेणार आहोत. या नागपूर मध्य विधानसभा मतदारसंघात नागपूर महापालिकेतील वार्ड क्रमांक सहासष्ट आणि वार्ड क्रमांक ब्याण्णव ते अठ्ठ्याण्णव, एकशे नऊ ते एकशे एकोणीस आणि वार्ड क्रमांक एकशे एकवीस ते एकशे एकोणतीस यांचा समावेश होतो. नागपूर मध्य विधानसभा मतदारसंघ हा नागपूर शहराच्या अगदी मधोमध असणारा हा नागपूर मध्य विधानसभा मतदारसंघ आहे. नागपूर जिल्ह्यात एकूण बारा विधानसभा मतदारसंघ आहेत. त्यापैकी सहा विधानसभा मतदारसंघाचा समावेश हा रामटेक लोकसभा मतदारसंघाअंतर्गत होतो आणि सहा जे शहरी भागातील विधानसभा मतदारसंघ आहेत त्यांचा समावेश नागपूर लोकसभा मतदारसंघाअंतर्गत होतो. आता हा नागपूर लोकसभा मतदारसंघाचा नकाशा आहे. यामध्ये अगदी मधोमध हा ॲरोच्या माध्यमातून दाखवलेला नागपूर मध्य विधानसभा मतदारसंघ आहे. दोन हजार आठच्या परिसीमन आयोगाने मतदारसंघ पुनर्रचना करताना या नागपूर मध्य विधानसभा मतदारसंघाला पंचावन्न क्रमांक दिलेला आहे. हा ॲरोच्या माध्यमातून आपण इथे नागपूर मध्य विधानसभा मतदारसंघ दाखवलेला आहे. आता दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघात काय समीकरण राहिलं होतं ते आपण थोडक्यात बघणार आहोत. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत या नागपूर मध्य विधानसभा मतदारसंघातून भाजपचे उमेदवार विकास कुंभारे हे विजयी झाले होते. त्यांना पंच्याहत्तर हजार सहाशे ब्याण्णव मते मिळाली होती. तर त्यांच्या विरोधात असणारे काँग्रेसचे उमेदवार बंटी शेळके यांना एकाहत्तर हजार सहाशे चौऱ्याऐंशी मते मिळाली होती. अशा प्रकारे चार हजार आठ मताच्या मताधिक्याने या नागपूर मध्य विधानसभा मतदारसंघातून भाजपचे उमेदवार विकास कुंभारे हे विजयी झाले होते दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत. आता दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघात काय समीकरण राहिलं होतं ते देखील आपण थोडक्यात बघणार आहोत.
दोन हजार चौदाची विधानसभा निवडणूक महाराष्ट्रातील प्रमुख पक्ष काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना, भाजप हे स्वतंत्र निवडणूक लढले होते. तर दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस यांची आघाडी तर भाजप शिवसेना यांची युती होती. एकूणच आपण जर बघितलं तर या दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीत देखील भाजपचे उमेदवार विकास कुंभारे हेच विजयी झाले होते आणि त्यांनी तेव्हा काँग्रेसचे उमेदवार असणारे अनिस अहमद यांचा पराभव केला होता. आणि दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत देखील विकास कुंभारे हेच विजयी झाले होते. त्यांना चार हजाराच्या मताधिक्याने ते विजयी झाले होते. तर दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीत हे मताधिक्य जास्त असल्याचं दिसून येत आहे. जवळपास अडतीस हजार मताच्या मताधिक्याने विकास कुंभारे या दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीत विजयी झाले होते आणि दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत हे मताधिक्य कमी झालेलं दिसून येत आहे. एकूणच आता येणाऱ्या दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत आणखी भाजपच्या उमेदवाराचं मताधिक्य कमी होतंय की पुन्हा भाजपचा उमेदवार निवडून येईल. येणाऱ्या ऑक्टोबरमध्ये दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत महायु महाविकास आघाडी आणि महायुती हे समीकरण कायम राहील की दोन हजार चौदा प्रमाणे स्वतंत्र निवडणूक लढतील, यावरती या मतदारसंघाचं गणित अवलंबून असणार आहे. तर थांबूया आज आपण येथे. धन्यवाद.